भाजपमध्ये माजी आमदार राजन पाटील आणि माजी आमदार यशवंत माने यांनी प्रवेश केल्यानंतर या मोहोळ तालुक्यात शहरात मोठ्या राजकीय घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कालच भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष दशरथ काळे यांनी देखील राजीनामा दिलेला आहे. त्याचबरोबर आत्ता काल परवाच शिवसेनेत शिंदे गटात या ठिकाणच्या भाजपाच्या माजी जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या शुभांगीताई क्षीरसागर यांनी देखील आता भाजपाला रामराम ठोकत या ठिकाणी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत शुभांगीताई क्षीरसागर आणि त्यांचे पती आहेत, जे गेल्या अनेक वर्षापासून भाजपामध्ये काम करत आहेत, एक निष्ठपणे त्यांनी काम केलेलं आहे. तर ताई, काय सांगाल, का आपण भाज शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला?
मी जिल्हा परिषद सदस्य असताना मोहोळ शहरामध्ये भरपूर विकास कामं केलेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष होते. सध्या भारतीय जनताचे भारतीय जनता पार्टीचे मी जिल्हा कार्यकारिणी सदस्य पण होते आणि आम्ही जी कामं केले केलेली त्यांना पक्षश्रेष्ठींसमोर आम्ही आमच्या कामाचा आढावा देखील दाखवलेला मुलाखतीच्या वेळेस, तरीही त्यांनी आम्हाला संधी दिलेली नाही.
आता जे भाजपचे जे नेते होते त्यांनी मुलाखती देखील घेतल्या होत्या, तर त्या ठिकाणी काय बोलणं झालं आणि आपले जे वरिष्ठ पदाधिकारी होते त्यांच्याशी काय बोलणं झाले?
ते म्हटले होते की जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांना पण आम्ही म्हणजे संधी देऊ असं बोलले होते. नवीन आणि जुन्यांचा पण विचार करू, पण त्यांनी केलेला नाही.
आपल्यासोबत नागेश क्षीरसागर देखील आहेत, ज्यांनी अनेक वर्ष भाजपासाठी काम केलं आहे. तर काय सांगाल, काय नेमकी अडचण झाली आणि आपण शिंदे सेनेत प्रवेश केला?
मुळात माझे वडील दिवंगत देवीदास क्षीरसागर हे पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काम करत होते. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीला उमेदवार मिळत नव्हता त्यावेळेस या वार्डातून माझे वडील संजय अण्णा क्षीरसागर, त्याचबरोबर सारिका क्षीरसागर, त्या परिवारातला एक आणि आमच्या परिवारातला एक असा उमेदवार असायचा. म्हणजे ज्यावेळेस अडचणीच्या काळात म्हणजे भाजपला उमेदवार मिळत नव्हता, अशा प्रसंगी माझे वडील या ठिकाणी भाजपकडून उभा राहायचे. मग तेव्हापासून आजपर्यंत आमची दुसरी पिढी आहे. या कालावधीत माझ्या मिसेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं त्यांनी, अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले. सर्व समाज घटकांना न्याय मिळेल असं विकास कामं केली.
त्याचबरोबर त्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं आहे. भारतीय जनता पार्टीने आता चालूला त्यांना जिल्हा कार्यकारिणी सदस्यमध्ये जबाबदारी दिलेली आहे. आणि असं बेसिक असणाऱ्या एस ए कॅटेगरीच्या महिला असताना या ठिकाणी त्यांची उमेदवारी डावलण्यात आली आणि कार्यकर्त्यामधून नाराजीचा सूर उमटला. म्हणून या ठिकाणी आम्ही शिंदे गटाच्या उमेदवार सिद्धी वस्त्रे यांना पाठिंबा जाहीर केला आहे.
आपण निवडणुकीसाठी मला वाटतं फॉर्म देखील भरला होता, तर आता या प्रभागात कोणाला पाठिंबा दिला आणि कोणाचा आता मग प्रचार करताय?
आता आम्ही शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला म्हटल्यावर धनुष्यबाण सध्या तुम्हाला माध्यमाच्या किंवा नागरिकांच्या माध्यमातून दिसत असेल की रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जनता हे धनुष्यबाण या चिन्हाकडं आकर्षित झालेले आहे आणि शंभर टक्के निवडून येण्याचे चान्सेस आहेत. म्हणून आम्ही वार्डात आणि नगराध्यक्षपदासाठी ह्या सगळ्यांसाठी धनुष्यबाण लाच मतदान करा म्हणून नागरिकांना आवाहन करत आहे.
पण जर पाहिलं तर भाजपाला या ठिकाणी मोठा झटका बसलेला आहे म्हणायला काय हरकत नाही. गेल्या अनेक वर्षापासून हे पती पत्नी या भाजपसाठी काम करत होते, एकनिष्ठ असं त्यांनी काम केलेलं आहे, परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांचं तिकीट डावललं गेलेलं आहे. जे भाजपाचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्यातून सध्या नाराजीचा सूर पाहायला मिळतो आणि राजीनामा सत्र या ठिकाणी सुरू आहे. भाजपाला याचा फायदा होतो की फटका बसतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर शिवसेना शिंदेगट या ठिकाणी मोहोळ शहरात मजबूत होताना दिसतोय. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.